नमस्कार मित्रा मैत्रिणींनो, झाले का जेवण बिवण? बघा, माझं जेवण झालं नाही. आता लई भूक लागली, काय सांगावं तुम्हाला. आत्ताच्या काठ्या रावल्यात, टमाट्याला काठ्या रावल्यात, पुन्हा तार वडिली अजून. आता हे झालं, आता हे राहिले खालचं, याला काठ्या रावल्यात, अजून तार वाढायची. तार वाढल्याशिवाय आम्हाला जेवण नाही, काय नाही. भूक लागली आता मरणाची. तर म्हणजे एवढं ओढून घेतलं म्हणजे मग टेन्शन नाही, परत घरी जायला येतं आहे ना परत परत. एकदा जेवलं का मग लय कटाळ येते, असं वाटतंय झोपून राहावात. एक तर गार सावली यायची आंब्याची, त्यामुळे म्हणलं आता थोडं पाणी प्यायला बसले. तर बरेच दिवस झाले म्हणलं ब्लॉकच काढला नाही, आज तरी ब्लॉक काढते म्हणलं, दाखवते टमाट्याचं कसं काय चाललं आहे काय नाही. तर मित्रांनो बघा बरं टमाटे कसे आले, चांगले आलेत का? खूप असे मस्त आले टमाटे, असे भारी आले. तर आता उद्याच्याला, उद्या परवा दिवशी बांधून घ्यायचे त्याला, एक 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 सुतळीने बांधून घ्यायचे. उद्या बेनायचे. आता हे बेनलेत, आता हे खालची बेनायचे उद्याच्याला. बेनायचे म्हणजे खुरपायचे, कुणाला कुणाला कळत नसेल बेनायचं म्हणजे, पण आमच्यात म्हणते बेनायला, तिकडं गावाकडं म्हणतात तर खुरपायला याला, पण इकडं म्हणतात बॅनायला. कुणा कुणाच्या इकडं असं म्हणतात खुरपायला, कुणा कुणाचे म्हणतात बॅनायला, कोणी कोणी म्हणतात निंदायला, कोणी कोणी म्हणतात भांगलाया. भांगलाया कसं वाटतं ते वेगळंच वाटतंय ना, आपलं बॅनाला खुरपायला असं छान वाटतंय. ते निंदायला कसं, निंदायला निंदायला चालली बाया म्हणली का कुठं चालली, ती म्हणती निंदायला चालले. एक दिवशी काय झालं, मी माझ्या मामाच्या गावाला गेले, लग्नाच्या आधी मामाच्या गावाला गेले. तिकडं असतंय ना, खेडच गाव आहे ते, पण तिथं असतंय असं रानं ते जवळ असतेच ना, आजीची बाजरी ज्वारी असते ना. तर एक दिवशी आम्ही गेलो, मी म्हणलं कुठं जायचं आई? आई म्हणली भांगलाय जायचं आहे. म्हणलं नाही घालू का मग नवे कपडे ते? अगं माझी आजी म्हणली अगं रानात जायचं आहे भांगलाया. म्हणलं भांगलाय म्हणजे? ती म्हणती खुरपं घे. मग खुरपं घेतल्या मला कळलं की हा हा. मग म्हणलं हा हा. ती म्हणती एवढी येडीस का तू, काय एवढी सिटीतलीच का? पण सिटीतली तरी नसली तरी बाई भांगलाय म्हणल्यावर वेगळंच वाटतंय ना. मी म्हणलं मी मस्त नाही सिटीतली, पण असं खुरपायला यायला म्हण ना, मग मला काय, मी येते ना म्हणलं खुरपायला, मला नाही कामाचा कटाळा म्हणलं, रानातलं काम मी किती बी करीन, घरचं बी कामाने मरत नाही म्हणलं, खाण्याने मरत आहे, कामाने नाही मरत. तर म्हणली मग घे खुरपण चल. मग गेलो आम्ही खुरपायला. ती बाजरी असते ना, ते गायरान नसतंय का गायरान, गायरानमध्ये बाजरी खुरपून दिली. मम्मी, मी, बहीण सगळेजण गेलो. मग तेवढी ते घरी न तिची मामी ते जात नाही तर रानात कुणीच जात नाही, फक्त ते आता कसं सिटीतले असल्यावर वेगळंच वाटतंय ना, म्हणजे मला येत नाही हे करता. एक दिवशी नेलं ज्वारीचे कणसं मोडाय, इळाच घेतला हातावर कापून मामीनी, त्यामुळं मामीला नेत बी नाहीत आणि काहीच नाहीत.
मग आम्ही गेलो, आम्हाला असं आता काळजीच वाटते ना, आजी आजीच्या गेल्या, आजी करते उन्हातान्हात काम, मग आता लेकीला काळजीच येणार ना. मग आता माझी मम्मी गेल्यावर मला जावंच लागेल ना. मग दिला आम्ही खुरपीन. मामाच्या बी पुरी जात नाहीत रानात, कोणाच्याच नाही, त्यांना सगळं आयतं पाहिजे. आता त्यांचे लग्न झाले दोघींचे बी. तर काही नाही, मला एवढंच सांगायचं होतं. बरेच दिवस झाले कामच चालू आहे, कामाने टाईमच भेटा नाही ब्लॉग काढायला. त्यामुळे म्हणलं आज थोडं बसले, 5 मिनटं वेळ काढते आणि काढतेच म्हणलं आज ब्लॉग. काय चाललंय काय नाही बहिणींचं भावायचं माझ्या बघते म्हणलं. तर काय नाही बघा, आत्ता बसले होते मी काल परवा दिवशी नाही का हे गळ्यातलं मंगलसूत्र ऑर्डर केलं होतं. इतकं छान मंगळसूत्र तुम्हाला खरंच आवडेल. तुम्ही म्हणशील ताई किती भारी घेतलं आहे, आम्हाला बी घेऊन द्या. तर बघा मी तुम्हाला दाखवते आता, नक्की कमेंटमध्ये सांगायचं कसं आहे कसं नाही. तुम्हाला आवडलं तर मला आवडलं, नुसतं कमेंट नाही करावं की आम्हाला आवडलं नाही. मग माझ्या बहिणीकडं आणि भावाकडं मी बघते कसं काय असते तर. तर काही नाही, माझ्या आवाजात बदल झाला असेल, तुम्हाला काही वाटत असेल माझ्या आवाजामध्ये. ते कधी दुसरी गावाला गेलतो आम्ही भुईमुग काढायला, तर पाणी ते बदललं ना, मग त्यामुळं घसा बसला, दुखत बी होतं आणि टाईम बी नव्हता व्हिडिओ काढायला. तर बघा ते तिकडं मालक आणि ते बसले, तर तुम्हाला दिसत, तुम्हाला नसते दिसत, तिकडं लांब बसले. तर मी ते तिकडं काठ्या रवतेत ना, रवीत रवीत गेले आणि तिकडंच सावलीला बसले. म्हणलं आता मी दर्शक पाणी पिते. आता पार्सलवाला आलता, पार्सलवाला आला आणि बसले आणि पाणी पिते. थांबा तुम्हाला दाखवते कसं काय कसं काय नाही, नक्की कमेंटमध्ये सांगा ज्याला कुणाला आवडतं कुणाला नाही. थांबा दाखवते एक मिनटात. इतकं छान असं भारी तुम्हाला दाखवते. अजून मी बघितलं सुद्धा नाही, म्हणलं आता ब्लॉग काढून बघू. आताच कशाला फोडायचं, आताशी फोडायला लागले, तेव्हा तुमच्या देखत फोडायला लागले. खूप असं छान भारी, मला लय आवडलं होतं. तर मिस्टर म्हणे तुला ते आवडन ते ऑर्डर कर. खरंच बघा ना शेतकऱ्याची किती पावर असते. ते बघा तुम्हाला दाखवते मी, इकडं बघा छान असं आहे ना, तुम्हाला दिसतच असेल. बघा माझी पन्नी बी उडून चालली, पन्नी ठेवायला लागते. तर बघा वरून तर दिसतच असेल, वरून बघता का दाखवू, थांबा दाखवत्या. वाव किती छान आहे बघा, इकडे बघा किती छान आहे, छान आहे ना, छान आहे का? फक्त 120 रुपयाला आहे, लय किंमत नाही काही नाही. आपण असं दुकानात घ्यायला गेलं का 200च्या खाली कुणीच देत नाही. त्या दिवशी मी गेलते सातारला, साताराच म्हणते सॉरी, याला बीडला गेलते, तर दुकानात नाही का बघितलं मी तर 200-250 रुपये. मग मी काय केली, मेशॉपून डिलीट आपलं हे केलं, ऑर्डर केली. तर खूप असं भारी, मला खूप आवडले. मी अजून बघितलं नव्हतं, बघा घालून बघते कसं दिसतंय कसं नाही. पण ते कसं आहे आता अवतारण ते असल्यामुळं चांगलं दिसायचं नाही. तर बघा अशी खूप अशी छानातले बी कानातले बी आहे भारी.
हे बघा, याच्यावरचे कानातले ते तुम्हाला तर दिसतच असतील. छान आहे ना? नक्की कमेंटमध्ये सांगा कसे दिसते कसे नाही. मग मला नाही, तुम्हाला नाही जर आवडलं ना, मग मी रिटर्न करून टाकते. तर इकडे बघा, छान आहे ना? कशी दिसते नक्की बघा. हे बघा, छान आहे ना मित्रांनो, बहिणींनो, भावांनो? तर मी म्हणलं आज व्हिडिओ काढून टाकते. तर बघा, रानात आहे मी, कुठं घरी बी नाही. बघा, रानात आणून दिलंय मला पार्सल. दिलंय का नाही तुम्हाला? तर हे दिसतच असेल हे पार्सलचं बॉक्स. बघा, मला म्हणे, ताई तुम्ही काळजी करू नका, मी तुमचं पार्सल मी तुमच्यापाशी पोच करतो. म्हणलं ओके दादा. ते म्हणलं जितके पैसे लागते तितकेच घेणार मी. समजा मला तुमच्यापाशी यायचं, तुम्ही कुठं लांब असताना तर. चला, बाय.